नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही अडचणी येतील पण कालांतराने सुधारणा होतील आणि सहकार्य मिळेल अडथळे दूर होतील आणि काम पूर्णत्वाकडे जाईल एखाद्या संस्थेशी संबंधित लोकांना पद आणि सन्मान मिळेल कामात समर्पण असेल धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आजचा उपाय आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी सतर्क राहा खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचत करण्यावर भर द्या दुपारी तुम्ही आरामदायी स्थितीत असाल विचार व्यापक असेल आणि भविष्यातील योजना सकारात्मक होतील मुलांसोबत वेळ घालवाल मोठे पद मिळेल संध्याकाळी सतर्क राहा आणि विचार करता काहीही करू नका व्यवहारात सावधगिरी बाळगा आजचा सा उपाय आज हनुमानजींची पूजा करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना जास्त काम आणि अनावश्यक अडचणी येतील योजना यशस्वी झाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो ध्येय गाठण्यात अडचणी येतील मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या कामाच्या ठिकाणी आरामशीर राहा अन्यथा नुकसान होऊ शकते संसाधनाशी संबंधित समस्या असू शकतात आजचा उपाय आज प्रभू रामाचे नामस्मरण एकशे आठ वेळा करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना माहितीच्या अभावामुळे कामाच्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकतो भावंडांशी वाद होण्याची शक्यता असून परदेशात जाणाऱ्यांना यश मिळेल तुम्हाला नवीन लोक भेटतील आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल दिवसाच्या शेवटी तुम्हाला काही मोठे काम मिळू शकते आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा सिंह राशी आज या राशींच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे धार्मिक कार्यात सहभागी व्हाल आणि तुमची आवडही वाढेल घरामध्ये कोणतीही मौल्यवान वस्तू हरवली जाऊ शकते व्यवसाय सामान्यपेक्षा चांगला होईल आणि नोकरीतील अडथळे दूर होतील मित्रांसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतात आणि शिक्षक विद्यार्थ्यांवर नाराज होऊ शकतात आजचा उपाय आज गणपतीला लाल फुले अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांची सकाळच्या वेळेमुळे आत्मविश्वास वाढेल आणि आर्थिक प्रगती होईल तुम्हाला सुविधा मिळतील आणि तुमच्या योजनांच्या यशासोबत तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यातही यशस्वी व्हाल जुन्या ओळखींचे सहकार्य मिळेल कार्यक्षेत्रात यश मिळेल आणि व्यावसायिक सहलीची शक्यता आहे संधीचा फायदा घेण्यात यशस्वी व्हाल आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा तुला राशी आज या राशीचे लोकांचा विरोधक पराभूत होतील आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे धार्मिक प्रवास संभवतात तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळत राहील आणि नवीन व्यावसायिक सौदे मिळतील परदेशातून शिक्षण घेणाऱ्यांना यश मिळेल आणि तंत्रज्ञानाच्या विद्यार्थ्यांना विशेष यश मिळेल प्रियकराशी असलेले वाद संपतील आणि वैवाहिक सुख सामान्य राहील आजचा सा उपाय आज, जल करा। आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाची सुरुवात चांगली होईल परदेशातून लाभ होईल तुमच्या योजना गुप्त ठेवण्यात आणि तुमच्या सोयीनुसार त्यांची अंमलबजावणी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल नवीन वाहनांवर खर्च होण्याची शक्यता आहे तुम्ही तुमचे काम पूर्वीपेक्षा चांगले करू शकाल आणि आधुनिक संसाधने वाढवण्याचा प्रयत्न कराल अधिकाऱ्यांशी उत्तम समन्वय राहील आजचा उपाय आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा धनु राशी आज या राशीच्या लोकांचे इतरांबद्दल वागणे कठोर असू शकते त्यामुळे नियंत्रण ठेवा जमीन इमारतीशी संबंधित कामातील अडथळे दूर करण्यात यश मिळेल नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमचा सन्मान वाढेल वाहन वापरताना काळजी घ्या अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आजचा उपाय आज देवी सरस्वतीची पूजा करा मकर राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवस सामान्य असेल कामात महत्व नसल्यामुळे मन उदास होऊन अज्ञाताची भीती राहील स्वतःच्या प्रयत्नांवर समाधानी राहणार नाही तुमचे विचार इतरांसोबत शेअर केल्याने शांती मिळेल विशेष काम झाल्याने निराशा वाढू शकते परंतु दिवसाच्या शेवटी चांगली बातमी मिळाल्याने आनंद वाढेल प्रवासाची शक्यता आहे आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांसाठी नशीब अनुकूल आहे सर्व आवश्यक काम करण्याची ही सुवर्णसंधी आहे दिवसभरात कोणतेही अडथळे येणार नाहीत आणि तुम्हाला इतरांचे सहकार्य मिळेल तुमचे शौर्य उत्कृष्ट असेल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल नवीन जबाबदायाही वाढू शकतात बेरोजगारांना रोजगार मिळेल अधिकारी अनुकूल राहतील आणि व्यवसायात प्रगती होईल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे मीन राशी या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांची मदत मिळेल आजचा दिवस तुमच्यासाठी बदल घडवून आणू शकतो तुम्ही एका वर्णावर उभे आहात तुमच्या समोर नवीन मार्ग उघडू शकतात भाग्य तुमच्या बाजूने असू शकते हीच वेळ तुमच्या गोष्टींना नवीन दिशा देण्याची आहे आज तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे फळ मिळेल जुन्या प्रयत्नांचे फळ उत्साह देईल संधींच्या या काळात पुढे जाण्याची हीच योग्य वेळ आहे आज तुम्ही जुन्या नात्यात नवीन ताजेपणा येऊ शकतो नवीन नाते संबंध सुरू करू शकता आजचा उपाय आज भगवान शंकराला जल अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा